टायगर भुकतो, टायगर पण भुकतो, बंडुडी भुकतो. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करते ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. मी आल्यापासून मी घरी इथे आठला पोचले. ट्रेन लेट झाली. ट्रेन इकडे सव्वा सहाला आली. मग इथं आठ साडेआठ वाजले मला घरी येता येता. घरी आले, आंघोळ केली, कपडे धुतले, आंघोळ कपडे वगैरे धुवून घेतले, नाश्ता केला आणि मग आराम केला. <laughs> दोन वाजता उठले, कामाला लागले. आत्ताशी माझी कामं झाली.
बस खालीच.
आता मला आंघोळीला मी चालले. थोडी रांगोळी इथे काढली आणि तुळशीजवळ पण थोडीशी काढली, रस्त्यावर पण तिकडे तिकडे काढली. तिकडे उमरीचं झाड आहे, झाडाखाली पण नेहमी काढते. आणि बघा, स्किप न करता व्हिडिओ पाहताय त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहते, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. आत्ता हे सगळं धुवून धुतलं सगळं घर आपलं, सगळं चकाचक झालेलं आहे आपलं घर. आणि इकडे पण घेतलं बघा बाहेरचं धुवून.
कूलरवर ठेव ना, पूजा करतो.
हां, कुंकू वगैरे काढून घ्या, तयारी करा तुम्ही तोपर्यंत पूजेची. हातपाय वगैरे धुवून घेते. पहा, घरं वगैरे धुवून झाली स्वच्छ आपली. आणि इकडेचंही झालं, सगळी घरं बिरं धुतली आल्यापासून. हे बघा, ह्याच्यावरचं पण कवर वगैरे धुवून काढले, वरीच कपडे धुतली आणि काय कपडे सुकतायत, काय आहे सुकलेली. मशीन वगैरे साफ केली. आता पूजा करायची, आंघोळीला चालले आता मी, आंघोळ करते. एवढ्या जाळ्या जळमटा लगेच पकडतात जाळ्या वगैरे घरामध्ये. मित्रांनो, आंघोळ केली, स्वयंपाक करायचा आता, पूजा करायची सगळ्या शस शस्त्रांची वगैरे, मशीनची त्याची. साडी घालते, आंघोळ करून आता आले, चहा घेतला. आपलं घर आणि आपलं घर एकदा वेगळं निघालं का काय खरं नाही कोणाचा कोणाचा. मग तो सोन्याचा बंगला का असना, रावणाची लंका असली तरी आपल्या काय कामाची. आपलं घर, आपल्या ह्या घरात ना आपल्याला कोणी कधी जाणार तर नाही म्हणणार, कधी जाणार, किती दिवस राहणार असं कोणी नाही म्हणणार. की यावर सकाळी उठलं की आपली बॅगच दिसते डोळ्यापुढे, झोपताना पण आपली बॅग, आपल्या बॅगला जागाच नाही, आपल्या वस्तूला कुठे जागाच नसते. तर ह्या गोष्टीचा सगळा त्रास होतो आणि असं वाटतं नाही आता हेच आपलं घर आहे. सो मी माझ्या घरी आलेली आहे. असू द्या, छप्पर असू द्या, पण ते माझ्या हक्काचं आहे. मला इथून कोणी जा कधी जाणार, किती दिवस राहणार असं तर काही म्हणणार नाही. असं असं माझं हे घर आहे, हक्काचं घर आहे. चला आता पूजा करून घेते.
काय लेकरं माझे झोपलेत बाई, काय सांगावं तुम्हाला. काय माझ्या लेकरांना झोप लागली बघा. आंघोळ घातली सकाळी, धरला असा आंघोळ घातली, आंघोळ घाल घालतरी ना असं मांडीवर येतो आणि असं तोंड लपवतो लहान मुलासारखं, पाणी नको टाकू तोंडाला <laughs> असं करतो हा. आणि तो सापडला नाही आंघोळ घालताना, तो धावला पळून गेला. मग त्याचे आता हातपाय धुतले, फार हात मातीत भरले होते पाय त्याचे, मग आता हातपाय धुतले. पण हे लय भारी करतं लहान मुलं, हा तर लहानच आहे म्हणा, पण मुलांसारखे हावभाव करतो. आपण जर पाटावर दोन पायावर बसतो ना, आपल्या इथं दोन पाय ठेवतो आणि तोंड लपवून असं करतो. <laughs> आंघोळ होईपर्यंत तोंडच बंद नसतं याचं. मी आज फारच हसले बाई, गोचड झाले होते चार पाच टपोरे टपोरे, त्याला पण दिसले, ब्रुनोला पण आल्यावर. मी नसले ना माझी लेकरं नुसती आई मेल्यासारखीच माझी लेकरं हीनवाणी असतात हो नसल्यावर आपण. आता बघा ब्रुनो पण तिकडे बसलाय, तुम्हाला दाखवते. हा पहा ब्रुनो कसा बसलाय, त्याला बांधलंय, तो बाहेर पळतो, हातपाय धुतलेत ना. आणि हे बघा आपलं हे लेकरू बघा, याने फक्त ना सू नाही करावा, शी नाही करावा घरामध्ये. आता काय माहिती ते हाकलतात सारखं बा सू सू करतात म्हणून वास येतो ना घरामध्ये, मग घरात ठेवूनच देत नाही. चल बाहेर, चल बाहेर, चल बाहेर, उठा, मला चल आवरायचंय मला, उठ टायगर, टायगर, ए टायगर, चल बाजूला हो, चल बाजूला, उठ उठ लवकर उठ, चल उठ उठ लवकर उठ उठ पटापट उठ टायगर, उठ लवकर उठ, साडेसहा वाजून गेले, उठ उठ लवकर, उठ उठ लवकर उठ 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 उठ, आ शाबाश. जेवण व्हायचंय, ब्रुनोचं झालं, पूजा वगैरे ह्यांनी करून घेतली, आवरली. चला तर मित्रांनो, मी Mira Tai तुमची रजा घेते व इथंच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची.
सखूला रोज ताट गेलं पाहिजे.
आतून जरी नसल्या तरी असंच चेहऱ्यावर स्माईल आणावी लागते, काय करावा.
येऊन दे तिला.
<laughs>
आणि बाळा.